मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आलो आहे Nurhsihwadi नगर. तर आम्ही काल कोयना एक्सप्रेस ट्रेनने आलो. तिथून उतरलो जयसिंगपूरला. जयसिंगपूरने ऑटो करून आम्ही जयसिंगपूर डेपोमध्ये आलो आणि जयसिंगपूर डेपोमधून Nurhsihwadi आता आपण चाललो आहे दर्शन करायला. आणि हे बघू शकता तुम्ही शेत, एवढं मोठं शेत आहे. बघताय ती ही आहे शाळा. हे तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर लागतो. ते बघू शकता आजी घराच्या बाहेर, दुकानाच्या बाहेर रांगोळी काढतात. ते तलाठी कार्यालय बघू शकता, बस लागले, बस आलेली आहे. आणि आता आपण चाललो आहे श्री दत्त मंदिरमध्ये. आणि हे बघा यात्री निवासस्थान, 300 रुपये भाडं आहे. बघू शकता डॉर्मेटरी आणि ते समोरच खाली भोजनालय आहे. ते बघू शकता राहण्यासाठी सोय आहे. यात्री निवासस्थान इथे बांधलेलं आहे. आणि इथून मंदिराकडे जाण्यासाठी मार्ग आहे. आम्ही सकाळी सकाळी आलो, आता वाजले 7 वाजले. तर ते बघू शकता अजून दुकानं ओपन नाही झालेले, पण बहुतेक दुकानं अजून ओपन झालेले नाही. 2-3 दुकानं ओपन झालेले आहेत. तर इथे बघू शकता बोर्ड लावलेला आहे. इकडे मुख्य मंदिर आणि तिथे कृष्णा नदी आहे. तिथे कृष्णा आणि पंचगंगा नदीचे संगम आहे आणि इथे भक्तनिवास आणि सगळ्या विधी होतात इथे. तर आपण चाललो इथे आणि तिथे पुढे प्रसादालय आहे आणि हे कृष्णा नदी आहे. तर इथे आहे दक्षिणद्वार, इथे आहे श्रीराम मंदिर. तर इथे बघू शकता दत्त महाराजांचे फोटो फ्रेम ठेवलेली आहे. आणि इथे अन्नपूर्णा माता आणि जान्हवी माता आहे.
तर इथे हे बघू शकता, हे कृष्णा नदी आहे. बघू शकता, इथे काही माणसं तिथे आंघोळ करतात. सकाळी सकाळी खूप छान वाटतं इकडे येऊन. मारुतीची मूर्ती. हे बघू शकता, इथे पिंडी आणि जिवंत समाधी, रामचंद्र योगी स्वामी महाराज यांची समाधी आहे इथे. तुम्ही समोर बघता, इथे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि हे आहे समोर मुनी स्वामी महाराज.
चिकोत्रा, नागझरे, दूधगंगा, वेदगंगा.
या किती नद्या आहेत इकडे इथून आलेले?
चार.
चार नदी.
दोन लहान आहेत, दोन मोठे.
ओके, आणि इथून आलेल्या?
कुंभिकासरे, भोगावती आणि कृष्णा.
असे इकडे पण तीन नद्या. अच्छा, ओके. ते नदीचा मिळून संगम झाला इथे.
संगम. इथून पुढे आता याचं नाव म्हणजे एकच कृष्णाच.
कृष्णा नदी. ओके, धन्यवाद.
पूर्ण. अलमट्टी डॅम पर्यंत.
तर काकांनी आपल्याला थोडीशी माहिती सांगितली, त्या माहिती समजलं असेल. त्या पूर्ण नदीला कृष्णा नदी जसं बोलतात. त्या दोन नद्या इथे मिळतात. ही इकडे बघताय ते कृष्णा नदी आणि इकडचे आले आहे ते पंचगंगा नदी. नरसिंहवाडीमध्ये आजचा दिवस आहे आमचा दुसरा आणि आता सकाळी दत्त महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता आपण चाललो आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये. बाजूलाच आहे इथे. हा बघताय तुम्ही, हा मठ आहे स्वामी समर्थांचा. तर हा तुम्ही बघताय स्वामी समर्थांचे गुरुपीठ आहे, शाखा Nurhsihwadi. आणि हे बघा, इथे आतमध्ये जाण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. तर इथे पाय धुवून डायरेक्ट आतमध्ये. आणि हे औदुंबराचं झाड आहे, इथे 11 प्रदक्षिणा घालतात बघा. आणि आता आपण चाललो आतमध्ये.
तर आपले स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराचे दर्शन झालेलं आहे आणि तिथे मला आरती करण्याची संधी मिळाली आणि तिथे नंतर महाप्रसाद झाला, तो आपण त्या महाप्रसादाचा आम्ही लाभ घेतला. तर आता आपण चाललो आहे रूमवरती, थोडं विश्रांती करणार आणि नंतर मग आपली संध्याकाळची रिटर्नची ट्रेन आहे मुंबईला जाणार, मग आपण संध्याकाळी निघणार इथे. तर आपण भेटू थोडा ब्रेक नंतर. तर मी आता आलो आहे हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती श्री संताजीराव घोरपडे यांचे समाधी आहे इथे, तर ते आता आपण बघणार आहे. आणि कार्तिक स्वामींचं मंदिर आहे, ते पण आपण इथे बघणार आहे. आणि हे तुम्ही समोर बघताय, हे कार्तिक स्वामींचं मंदिर आहे. आणि इथे तुम्ही त्रिशूळ बघू शकता. तर हे मंदिर आहे कृष्णा आणि पंचगंगा प्रयाग संगमाच्या तीर्थावरती आणि हे 12 महिना लोकांना दर्शन घेता येणार आहे. हे महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे, श्री कार्तिक स्वामींचे मंदिर. आणि ही माहिती बघू शकता तुम्ही, पॉज करून वाचू शकता. हे बघा, इथे बघू शकता सरसेनापती संताजीराव घोरपडे यांची दहन समाधी आहे. तर इथे त्यांची माहिती सांगितली आहे, ते तुम्ही बघू शकता. तर आता आपण समाधीकडे जात आहोत. तर हे बघू शकता इथे समाधीस्थळ संताजीराव घोरपडे.
तर संताजीराव घोरपडे यांची महाराजांच्या काळात नेमणूक झाली होती सरसेनापती म्हणून. आणि त्यांची अशी खासियत होती की ते गनिमी काव्यासाठी खूप प्रसिद्ध होते आणि त्यांनी औरंगजेबाच्या लढाईला बऱ्याच वेळा हरवले. आणि तिथे आपण काल होतो, त्या दोन नद्यांचा संगम होऊन हे पुढे कृष्णा नदी जाते, ती कृष्णा नदी आणि इकडे पंचगंगा. आणि ते पूर्ण पाणी भरतं भरतीच्या वेळी, म्हणजे पाणी जास्त झालं की तेव्हा ही समाधी आतमध्ये जाते. हे बघू शकता तुम्ही. आणि हे बघताय हे गणपतीचं मंदिर, गणपती बाप्पा मोरया. हे आपण तिथून आलो. हे किल्ल्यासारखं बांधलं त्याने स्ट्रक्चर. वरून एंट्री आहे, तिथून वरतून पायऱ्या उतरून खाली तिथे समोर मंदिर आहे कार्तिक स्वामींचं. तिथून नंतर या गेटने आतमध्ये यायचं. हे मंदिर आहे इथे आणि इथे समाधी आहे सरसेनापती संभाजीराव घोरपडे यांची समाधी आहे इथे, समाधी स्थळ आहे. आणि पुढे नदी. आणि हे कार्तिक स्वामी मंदिराच्या बाजूला Dutt mandir आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही कुरुंदवाड नगर परिषद, तालुका शिरोळ आणि जिल्हा कोल्हापूर. इथे आपल्या स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी व मातृभूमीच्या अभिमानासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली अशा थोर विभूत्यांना विनम्र अभिवादन. त्यांचे जे शहीद झालेले आहेत आपले सैनिक, त्यांचे नाव इथे दिलेले आहे, ते बघू शकता तुम्ही. मंडळी, आपण समाधी स्थळ आणि कार्तिक स्वामी मंदिर बघून झालेलं आहे. तर आता आपण चाललो आहे. इथे बघू शकता तुम्ही ऊसाचा मळा आहे, पूर्ण तसा लावलेला आहे, बघू शकता इकडे ऊसच ऊस आहे. त्याला तसंच लावला आहे, तो तयार व्हायला अजून त्याला टाइम आहे. बघताय तुम्ही भुईमुग लावलेला आहे, एकदम लांबच्या लांब आहे. हे बघा, तर मंडळी, आपण आता येऊन पोचलो आहे जयसिंगपूर स्टेशनला. तर आपण नृसिंहवाडीमधून जयसिंगपूर स्टेशन डायरेक्ट बस पकडली. तिथून मग आता आपण स्टेशनला आलो. आता 9:30ची आपली महालक्ष्मी एक्सप्रेस ट्रेन आहे मुंबईला जाण्यासाठी. तर ट्रेन आली की आपण जाऊ. तर ह्या व्लॉगमध्ये आपण बघितलं नरसिंहवाडीमधील Dutt mandir, नंतर बघितलं आपण स्वामी समर्थांचा मठ, नंतर संताजीराव घोरपडे यांची, सरसेनापती संताजीराव घोरपडे यांची समाधीस्थान, नंतर आपण बघितलं आहे कार्तिक स्वामींचं मंदिर आणि आता आपण आलो आहे स्टेशनला. आता आपण चाललो आहे मुंबईला. तर हा Vlog तुम्हाला आवडलाच असेल तर आता हा Vlog आपण इथेच एंड करू. आपण भेटू पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.